नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी आपण आवळ्यापासून बनवलेल्या मुरंब्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. ही रेसिपी चवीला अत्यंत खूप चवीला खमंग लागते आणि एकदम ह्याचे गुणधर्म जे आहेत ते आपल्या शरीरासाठी हितकारक आहेत. हे जे आपण आवळ्यापासून मुरंबा बनवलेला आहे तो जर आपण एका बरणीत भरून ठेवला तर तो वर्षभर आहे तसा टिकतो. तुम्ही जर चपातीसोबत हा खाल्ला तर चवीला खूप छान लागतो आणि तुम्ही ब्रेडसोबत जामच्या वाटणीचा जर हा मुरंबा खाल्ला तर चवीला खूप छान असा लागतो. तुम्ही बघू शकता की किती छान असा एकदम रसरशीत असा मुरंबा झालेला आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने ही मुरंब्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्ही जर या पद्धतीने मुरंबा जर केला तर हा मुरंबा वर्षभर टिकू शकतो. तुम्ही बघू शकता की खूप छान अशी चव या मुरंब्याला आलेली आहे. हे बघा किती रसरशीत झालेला आहे, एकदम ज्यूसी झालेला आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका पाटीमध्ये जेवढे आवळे आहेत ते आपल्याला काढायचे आहेत. आवळ्याचे आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असे गुणधर्म आहेत. आपल्या केसांची वाढ खुंटलेली असेल तर केसांसाठी आवळे फार महत्त्वाचे आहेत. तसेच आपल्याला जर अपचनाचा त्रास असेल, जर तुम्ही आवळ्याचा ज्यूस वगैरे केला तर खूप फायदेशीर ठरतो. आता मी या कुकरमध्ये याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे. यासाठी आवळे अगोदर स्वच्छ धुवून घेतले होते आणि नंतर पुसून घेतले होते. त्यानंतर कुकरच्या 2 शिट्ट्या मी करणार आहे. 2 शिट्ट्यानंतर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने आपले आवळे जे आहेत ते उकडलेले गेले आहेत. आपल्याला वाफ सुरुवातीला सगळी घालवायची आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान असे आपले आवळे शिजलेले आहेत. आता आपल्याला एका चाळणीमध्ये हे आवळे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. आता आपण हे आवळे एका चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे थोडंफार पाणी जर असेल तर ते निघून जाईल. जर आपल्याला चेहऱ्यावर सुरकुत्या वगैरे पडलेल्या असतील, तुम्ही जर आवळ्याचं सेवन केलं तर ते तुम्ही बघू शकता की मी इथं प्लेट ठेवली होती आणि प्लेटवर सर्व आवळे उकडून ठेवलेले आहेत. इथं पाण्याचा वापर केला नाही, वाफेवर वरच्यावर मी हे आवळे उकडून घेतलेले आहेत. जर तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या आणि डाग असतील तर तुम्ही या आवळ्याचे सेवन करणं गरजेचं आहे. आता हे आवळं जे राहिलेलं आवळं होतं ते पण मी दुसरा कुकर लावून शिजवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता पहिले आवळे आहेत ते जास्त शिजले होते आणि हे थोडेसे म्हणजे फुटलेले नाही. तर जरी फुटले तर काही अडचण नाही, कारण ज्यावेळेस हे शिजतात ना पाकामध्ये त्यावेळेस आपण ह्याच्यातल्या बिया काढून टाकत असतो.
मी एक पाटी आवळ्याचं प्रमाण ठेवलं आहे. साधारणतः त्याच्यामध्ये 2 किलो आवळे असतील. तुम्ही आवळ्याचं प्रमाण पाहण्यासाठी तुम्ही बघू शकता की मी ते कुंडा घेतलेला आहे आणि जेवढा कुंडा आवळं घेतलेला आहे ना त्याच्या पाव कुंडा असं मी साखर घेतलेला आहे. म्हणजे एक कुंडा भरायला थोडीशी कमी अशी साखर मी एका कुंड्यामध्ये योग्य प्रमाण तुम्हाला दाखवलं आहे. आता ही साखर आहे ते कढईमध्ये टाकायची आहे आणि या साखरेच्या एक बोट वरती असं राहील ना तेवढं आपल्याला पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता बोटवरती एक कांडी बोटाची बुडेल आणि थोडंसं वरती पाणी राहील ना एवढं आपल्याला पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. साधारणतः अर्धा लिटर पाणी याच्यामध्ये बसेल. तुम्ही बघू शकता ह्याचं प्रमाण. आता आपल्याला ही पूर्ण साखर वितळवायची आहे. आवळा आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो आणि आवळ्याचे खूप बहुउपयोगी असे गुणधर्म आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत हा आवळा प्रत्येकाने सेवन करणं गरजेचं आहे. घरात जर लहान मुलं असतील त्यांना जर आवळा खायला कंटाळा येत असेल तर तुम्ही अशा चटपटीत रेसिपी आवळ्याच्या बनवल्या ना अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व जर आवडीने हे आवळ्याचा मुरंबा खातात. तुम्ही चपातीसोबत दुपारच्या वेळेला भूक जर लागली असेल ना तरी तुम्ही चपातीसोबत खाल्ला तर चव खूप भारी येते. तसेच तुम्ही ब्रेडच्या मध्ये भरून जर ब्रेड खाल्ला ना तर खूप छान चव लागते. आता साखर वितळलेली आहे. आता हा जो पाक आहे तो आपल्याला जरा घट्टसर बनवायचा आहे. आता हे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. ढवळत राहिल्यामुळे काय होतो, खाली चिटकत नाही आणि कन्सिस्टन्सी आहे ती व्यवस्थित राहते आणि पटकन ह्याचा आपल्याला पाक करता येतो. उलथाण्याने आपल्याला हलवत राहायचं आहे आणि अधूनमधून काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हा जो पाक आहे ना तो व्यवस्थित बनला का नाही एक तारी त्याच्यासाठी प्लेटमध्ये आपल्याला पाकाचं थेंब टाकायचा आहे आणि चेक करायचा आहे हा पाक तयार झाला आहे का नाही. अजून तर झालेला नाही, त्याच्यामुळे आपल्याला साधारणतः एक 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे हलवत राहायचं आहे. मी थोडीशी साखर टाकली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. त्यानंतर मी थोडीशी त्याच्यामध्ये केशर टाकलेलं आहे. साखर होती त्याच्यामध्ये मी वेलची पूड अगोदर चेचून घेतली होती आणि साखर आणि वेलची पूड मी टाकलेली आहे. आणि आता हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे जोपर्यंत ह्याचा एक तारी पाक बनत नाही तोपर्यंत.
आता बघा पाणी पण आटत आलेलं आहे. आता पाकसुद्धा आपला व्यवस्थित बनत चाललेला आहे. तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये टाकून आपल्याला चेक करायचं आहे व्यवस्थित बनला का नाही. जर आपल्याला अजून घट्टसर हवा असेल ना तर आपण अजून हलवत राहायचं आहे. पण आता ह्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे आणि आता मी प्लेटमध्ये टाकली होती त्यावेळेस तो मेल्ट झाला नव्हता. आता आपल्याला आवळे आहेत ते या पाकामध्ये टाकायचे आहेत. सर्व आवळे आपल्याला या पाकामध्ये टाकायचे आहेत. आता आवळे टाकल्यानंतर आवळे आणि पाक हे खूप कढईच्या वरती आलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला उकळताना आपला पाक आहे तो सांडू शकतो. त्याच्यासाठी मला आता पातेलं दुसरं ठेवावं लागणार आहे, कारण ह्या कढईमध्ये पाकात मी ज्यावेळेस आवळे टाकलेले ना त्यावेळेस कढईच्या अगदी वरती आवळे आलेले आहेत, त्यामुळे मी आता थोडं चेंज करते. सॉरी, आता मी पातेल्यामध्ये करते. थोडं प्रमाण जास्त होतं ना त्याच्यामुळे कढईमध्ये व्यवस्थित झालेलं नाही. आणि लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण पाकात आवळे टाकतो ना त्याच्या वेळेस पाक हा घट्ट बनलेला असतो, पण आवळे टाकल्यामुळे तो पातळ होतो आणि जो पातळ झालेला पाक आहे ना जोपर्यंत घट्ट होत नाही ना तोपर्यंत आपल्याला उलताण्याने हलवत राहायचं आहे गॅसवर. सुरुवातीला स्लो गॅसवर करायचं आहे, त्यानंतर शिजल्यानंतर गॅस फुल करायचा आहे आणि पटापटा आपल्याला उलताण्याने हलवत राहायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि सकाळी तुम्ही बघू शकता की खूप छान असं आपलं आवळ्याचा मुरंबा बनवून तयार झालेला आहे. ह्या पूर्ण रेसिपी करताना आपल्याला 10 ते 12 तास लागणार आहेत. मी गॅसवरती पूर्ण हलवून हलवून हे जो आहे ना तो असा घट्टसर बनवला होता आणि त्यानंतर सकाळी पूर्ण आवळे जे आहेत ते हा पिऊन टाकतात पाक आणि त्यानंतर ते शिजलेले असतात ना त्याचा कलरही बदलतो शिजत असताना. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की खूप छान असा आपल्या आवळ्याची रेसिपी मुरंबा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही काचेच्या बरणीत हा वर्षभर स्टोअर करू शकता आणि वेगवेगळ्या पदार्थामध्ये आवळ्याचा मुरंब्याचा वापर करून तुम्ही ह्याची टेस्ट पण खूप छान येते आणि वेगवेगळ्या पदार्थामध्ये याचा तुम्ही वापर करू शकता. ब्रेडमध्ये वगैरे करू शकता, चपाती बनवताना चपातीच्या रोलमध्ये करू शकता. आपल्या शरीरासाठी अत्यंत गुणकारी असा हा आवळ्याचा मुरंबा बनवून तयार झालेला आहे. हा वर्षभर टिकतो, ह्याला बुरशी वगैरे अजिबात लागत नाही. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा.
खूप छान एकदम रसरशीत असा आपल्या आवळ्याचा मुरंबा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. आणि ही रेसिपी आवडल्यास शेअर नक्की करा. आणि तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ बघून अशी रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी बनली ते नक्की सांगा कमेंटद्वारे. धन्यवाद.